एकदम रियालिटी सांगतो तुम्हाला. आता सध्याच्या कं काळात सध्याची भरती प्रक्रिया चालू आहे आणि चालक फिजिकलबद्दल बोलत आहे आपण. फक्त मुंबई पोलीसचा कट ऑफबद्दल काल बोललो मी. मुंबई पोलीस शहरचा जिल्ह्याचा कट ऑफ कमी लागणार आहे, तो व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला, भरपूर मुलांना पाहिला तो आणि त्याच्यात रियालिटी पण सांगितली काहून कमी लागेल मुंबई जिल्हा पोलीसचा. तो व्हिडिओ पाहिला पाहून घ्या. आता आज फक्त बोलणार आहे मुंबई पोलीसचा कट ऑफ. ठीक आहे. आता बघा, कट ऑफ सांगायच्या पहिले तुम्हाला फक्त दोन गोष्टी सांगणं महत्त्वाचं आहे की पो मुंबई पोलीसचं जे चालकचं फिजिकल आहे, चालकचं तुम्ही सांगा चालकचं फिजिकल कसं असते. मी काहून कट ऑफ हे याच्यासाठी सांगू राहिलो कारण की कट ऑफ तुम्ही लेखीले पात्र पहा कितीवर होसान. प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, पहा चालकचं फिजिकल असते तीस मार्काचं सोळाशे, ठीक आहे, आणि वीस मार्काचं असते गोळा. हे फिजिकल आहे आपलं चालकचं. तीस मार्काचं सोळाशे असते, वीस मार्काचा गोळा असते. तुम्हाला सांगतो नॉर्मली पोलीस भरतीचे नॉर्मली पोरं, नॉर्मल पोरं, मी नॉर्मल सांगू राहिलो, नॉर्मल पोरं जे ग्राउंडवर जाते घरी येते नॉर्मली, जे एकदम कड्यांक प्रॅक्टिस करते ते नाही, नॉर्मल पोराची गोष्ट करते मी. नॉर्मल पोरं हे सोळाशे मीटर नॉर्मल तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहीत आहे जे पोरं अभ्यास करत असन त्याला माहीत आहे की जे प्रॅक्टिस करत असन त्याला माहीत आहे पाच पन्नासमध्ये नॉर्मली मारते पोरं. पाच पन्नास हे काहून सांगू राहिलो, पा तुम्हाला रियालिटी सांगतो की काय कंडिशन आहे फिजिक फिजिकलची. चालकच्या पाच पन्नासमध्ये आरामात मारते पोरगा. पाच पन्नासमध्ये जवळपास सहा मिनटं होऊन राहिले ते, सहा मिनिटाचं सोळाशे जवळपास होऊन राहिले ते. पाच पन्नासमध्ये भरपूर पोट्टे भेटून जाईल तुम्हाला, ठीक आहे, त्या जागेच्यानुसार. आता पाच पन्नासले मार्क्स आहे चोवीस, मार्क्स किती आहे चोवीस मार्क, चोवीस मार्क प्लस. आता इथं गोळा आहे सोळाशे मीटर आहे, सॉरी गोळा आहे. आता गोळा नॉर्मली पोट्ट्यानं जर आउट ऑफ फेकला, आता जेव्हा पोट्टे जेव्हा भरतीला जाते पोट्टे तेव्हा तुम्ही गोळ्यात लाईन लागता, इथं गोळ्यात लाईन लागते, पोट्टे धडाधड आउट ऑफ फेकून चालला जाते, आउट ऑफ फेकून चालला जाते. आपल्याला वाटते अरे आपलं तसं ज्या अठरा सोळाच आहे, पोट्टे आउट ऑफ फेकून देते गोळे. असे पोट्टे आहे. जर नॉर्मली त्याचा विचार केला, त्याच्यात जर आपण वीस पकडले गोळ्याच्या आउट ऑफचे, तर तुम्ही पहा टोटल किती राहिली चौवेचाळीस. आता चालकची मुंबई पोलीस चालकची टोटल किती राहिली चौवेचाळीस. आता असे महाराष्ट्रातले तमाम पोट्टे मुंबई चालकले उतरणार आहे इथं, ठीक आहे, इथं उतरणार आहे. मग आता तुम्हाला काय वाटते लिस्ट इतकी कमी येईल काय? नाही, हंड्रेड पर्सेंट सांगतो लिस्ट कमी येणार नाही, लिस्ट चौवेचाळीस प्लसच जाईल, ठीक आहे. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणाला म्हणतो सर तुम्ही हे वीस मार्क पकडले गोळ्याचे, गोळा मजा काय काय आउट ऑफ फेकणं. पारे बाबू तुम्ही जर फक्त हे पाच पन्नास तर पकडाच लागणार सर असं, ठीक आहे, हे चोवीस पकडले, तुम्ही जर गोळा वीस न घेता अठरा जरी घेतला वीसपैकी अठरा जरी घेतला तरी फिजिकल किती होऊन राहिले तुमचं बेचाळीस प्लस. हा झाला बेचाळीस, हे झालं चौवेचाळीस. आता तुम्ही विचार करा की बेचाळीस आणि चौवेचाळीस, हे बेचाळीस आणि चौवेचाळीस म्हणजे मी चाळीसच्या खाली आलो काय, बेचाळीसच्याही खाली नाही आलो, म्हणजे तुमचं हंड्रेड पर्सेंट बेचाळीस प्लस लिस्ट लागन कायची मुंबई पोलीस चालकची, हंड्रेड पर्सेंट सांगू राहिलो. म्हणजे ह्या बेचाळीसच्या तर खाली उतरतच नाही, शक्यतो चौवेचाळीस प्लसच जाईन ते, परंतु तरी सांगू राहिलो बेचाळीसच्या खाली आले समजून घ्या आपल्या तिथं काहीच चान्स नाही आहे. पेपर द्या म्हणजे पेपर द्यायला भेटणार नाही तुम्हाला, रियालिटी सांगू राहिलो, पेपर द्यायला भेटणार नाही. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणखी पहा, आता समजा पोलीस भरतीला तुमचं फिजिकल झालं, आता काही पोट्टे हे हे पोट्टे भरपूर आहे चौवेचाळीसवाले, चौवेचाळीसवाले पोट्टे भरपूर आहे आणि पोट्ट्याचा अभ्यासही खतरनाक आहे. काही पोट्ट्यात असं आहे की सर म्हणते मला असे फोन येऊन राहिले की सर आता हा पोलीस भरतीचा अभ्यास करताना चालकचे किंवा मुंबईचे आपण म्हणतो पेपर शीट वाच, पोट्टे म्हणते पेपर शीट वाचून झाला म्हणते तीन वेळा, म्हणजे पोट्टे फोनवर काय सांगू राहिले पेपर शीट वाचून झाला म्हणते दोन ते तीन वेळा, आता सांगा म्हणते काय ते नोट्स पाहिजे म्हणते तुमच्याजवळची. म्हणजे नोट्ससाठी जेव्हा फोन येते पोट्ट्याचे, पोट्टे म्हणतो पोट्ट्याला सांगत असतो की बा नोट्स वाचून राहिला तू, अदर एक पेपर शीट वाचता चालू दे. पोट्टे म्हणते सर तीन वेळा वाचला म्हणते पेपर शीट. म्हणजे विचार करा महाराष्ट्रातली कम कॉम्पिटिशन पहा तुम्ही, तीन वेळा पेपर शीट वाचून तो आता नोट्ससाठी फोन करून नोट्सही वाचून घेतो बा, आणि माहीत नाही त्या सरच्या घेतल्या नोट्स तुमच्याही वाचून घेतो, म्हणजे सगळंच काही सोडायचं नाही. हे पुट्टेवे लागणार आहे, म्हणजे रिक्स नाही घ्यायची, हेही नाही सोडत तेही नाही सोडत, सगळंच वाचतो. आता नोट्सचा विषय निघाला, नोट्सबद्दल सांगून देतो रे बा. आपण हजार प्रश्नाची नोट्स होती मुंबईसाठी स्पेशल, हजार प्रश्नाची नोट्स आहे ती फक्त जी के. ठीक आहे, आता त्याच्यात हजार प्रश्नाची नोट्समध्ये आपण फक्त दीडशे रुपये देऊन राहिलो होतो पोरायले, सांगून देतो ज्या विद्यार्थ्याला नोट्स पाहिजे असन दीडशे रुपयाची नोट्स आहे फक्त, त्यांनी या नंबरवर आपला फोनपे करायचा आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. ठीक आहे, आता भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पोचली नव्हती माहिती आहे, त्या व्हिडिओमध्ये देऊन देऊ आल्या असन परत. दीडशे रुपयाची हे जर नोट्स पाहिजे असेल तुम्हाला तर हाच आपला व्हॉट्सअपही आहे आणि हाच आपला फोनपे पण आहे, याच्यावरच दीडशे रुपये फोनपे आणि ह्याच नंबरवर व्हॉट्सअप करायचे, स्क्रीनशॉट लगेच नोट्स पाठवतो जर नोट्स पाहिजे असेल तर. ठीक आहे, आता बारे पहा हा विषय ठीक आहे, परंतु माझ्या माझ्या म्हणणं असं आहे की मुंबई पोलीस चालकमध्ये पोट्ट्याची लिस्ट टोटल किती जाईल, कट ऑफ टोटल कट ऑफबद्दल बोलू राहिलो मी काय. आता मुंबईचा टोटल कट ऑफ किती जाईल म्हणजे पेपर मारून, कारण की पोट्टे पहा ना, पोट्टे हे नोट्स ते नोट्स सगळ्यात मास्तरची नोट्स आणि तीन तीन वेळा पेपर शीट वाचून झाला म्हणते म्हणजे पोट्टे पेपर किती मारण तिचा.
तुम्हाला सांगतो सरासरी सरासरी अठ्ठ्याऐंशी प्लस नव्वद पेपर सरासरी बसते पोट्ट्याचे, कारण पोलीस भरतीचा पेपर सोपी असते रे बा. अठ्ठ्याऐंशी नव्वद पोट्ट्याचे पेपर बसतेस नॉर्मली. आता तुम्ही नव्वद जर सरासरी पकडलं आणि इथं चौवेचाळीस पकडलं आपला, हा खालच्या खालच्या आकडा पकडू आपण, कमीमध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी पकडा कमीमध्ये, जास्तीत जास्त तर ब्याण्णव बसते, त्र्याण्णव बसते, पंच्याण्णव बसते. कमेंट इथं तुम्ही टाकायच्या पहिले विचार करजा, तुम्ही काही इकडे तिकडे बडबड नाही करायचं. कमीत कमी अठ्ठ्याऐंशी पकडवलो, कमीत कमी बेचाळीस फिजिकल पकडवलो, ठीक आहे. कमीत कमी अठ्ठ्याऐंशी कायचं पेपरचं आणि शं पन्नासपैकी फिजिकल बेचाळीस, किती झाले टोटल एकशे तीस. तुम्ही सांगा एकशे तीस मार्काचं कट ऑफ लागणार आहे मुंबई पोलीस चालकचं. मुंबई पोलीस चालकचं एकशे तीस प्लस, मी काय म्हटलं एकशे तीस प्लस जर असन तर मुंबई चालकले म्हणजे तुम्हाला असं वाटत की मी नोकरी घेऊ शकतो तिथं एकशे तीस प्लस, नाही तर विचार करू नका, कारण की अरे भयंकर कॉम्पिटिशन आहे एकशे तीस प्लस. आता कोणी म्हणा सर डिमोटिवेट करू राहिले तुम्ही पोट्याले, डिमोटिवेट नाही, तुमचा टार्गेट चांगला ठेवा, मग येईन ना ते एकशे अठ्ठावीस आले चालते, एकशे पंचवीस आले चालते, ये ना ते कमी, टार्गेट चांगला ठेवा. आणि मी सांगतो तुम्हाला पोलीस चालकचं फिजिकल चांगलंच बसते रे बा. पाच पन्नासमध्ये सोळाशे मारलं तरी चोवीस मार्क्स आणि गोळा आउटा फेकून दिला वीसपैकी वीस, चौवेचाळीस फिजिकल बसवलं, चाळीसच्या खाली याचं नाही, प्रामाणिकपणे सांगू ज्याला माहिती आहे पुट्ट्याला त्याला माहिती आहे हे विषय, ठीक आहे. नोट्स पाहिजे असेल तर दीडशे रुपये फोनपे करायचा ह्या नंबरवर शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव Ashwin Pande हा नंबर आपला व्हॉट्सअपही आहे, याच्यावर स्क्रीनशॉट पाठवा, लगेच नोट्स पाठवा, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पोराच्या कमेंट पाहू द्या पहिले काय म्हणते पोरं. C P Mumbai police constable driver किती लागेल फिजिकलचे सगळं सांगितलं रे बा. आणि कधीपासून चालू होईल तर बा अजून तर सध्या वेळ आहे रे बा पोलीस ले फिजिकलले फक्त, कारण की जर आलाय तर मुंबई जिल्हा पोलीसचं आणि चालकचं सोबतच सुरू होईल शक्यतो, कारण की आता वेळही नाही आहे भरपूर. आणि काय मला कालच एक गोष्ट ऐकली मी मुंबईचं, म्हणजे कानावर आलो होतो माझ्या, की जे त्याचं जे तयारी चालू झाली म्हणते मुंबई पोलीसची, की म्हणजे कोण कोणता इन्चार्ज कुठं ठेवायचा, कोणते पोलीसवाले कोणत्या पी एस आयची ड्युटी कुठं लागन आणि कुठं फिजिकल घ्यायचं, हे ज्या आता हालचाल चालू झालेली आहे तिच्या प्रोसिजर, म्हणजे अंदरची प्रोसिजर चालू झाली आहे. जेव्हा बाहेर प्रोसिजर येईन म्हणजे असं लगेच तंबू किंवा काही आखणी चालू झाली तर मग आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलवरसुद्धा व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे येऊन जाते, पण तशी अपडेट अजून आतापर्यंत नाही, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये इथे थांबू. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, रोजच आपण व्हिडिओ आणत असतो, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा.